नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. सोळा मार्च रोजी फाल्गुन शुद्ध द्वितीया अर्थात श्री तुकाराम बीज हा वारकरी संप्रदायातला एक सर्वात मोठा महोत्सव आहे. भगवान श्री पंढरीनाथांचे परमभक्त सद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची ही वैकुंठ गमन तिथी. आजच्याच पावन तिथीला सद्गुरू श्री तुकाराम महाराज भगवान श्री पंढरीनाथांच्या विमानात बसून सदेह वैकुंठाला गेले. श्री संत तुकोबारायांचे परमशिष्य श्री संत निळोबाराय महाराज पिंपळनेरकर आपल्या नमनात म्हणतात, तुका भासला मानवी देहधारी, परी हा लीला विग्रही निर्विकारी, स्वये श्रीहरी व्यापकू सर्व जीवा, तुका तोची तोहा परब्रह्म ठेवा, जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे, तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागी तिये दिव्य लोकासी नेली. आमचे सद्गुरू महाराज हे जरी देहधारी भासत असले तरी ते देहात राहूनही देहसंबंधात गुंतलेले नाही. ते या मायेतही पूर्ण निर्विकारच आहेत. ते साक्षात लीलाविग्रही भगवान श्रीहरीच आहेत व सर्व विश्व व्यापून उरलेले आहेत. तेच प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप आहेत. अहो, ज्यांची साक्षात परिपूर्ण ब्रह्म भगवान श्री पांडुरंगांनी पूजा केली, ज्यांना प्रयाणाच्या प्रसंगी स्वहस्ते दिव्य विमानात बसवून आपल्यासोबत वैकुंठधामी नेले आणि आपल्या मर्त्य पांचभौतिक देह सुद्धा त्यांनी दिव्यरूप केला, त्या सद्गुरू श्री तुकोबारायांचा अद्भुत महिमा आपण कुठवर कथन करावा. खरोखरीच श्री तुकोबा जन्मभर जे बोलले तेच त्यांनी प्रत्यक्ष करूनही दाखवले. ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, हे ते नुसते म्हणाले नाही तर त्यांनी स्वतःच ते घडवूनही दाखवले. सद्गुरु कृपेने लाभलेल्या सततच्या हरिकीर्तन भक्तीने आपल्या पंचभौतिक देहासकट ते हरिरूप होऊन ठाकले होते. जे देहातच हरिमय झाले त्यांना देहत्यागासमयी त्या देहाची कसली बंधने अडवू शकणार सांगा बरं. म्हणूनच आतबाहेर हरिमय झालेले श्री तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले. जशी भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी एकमेवाद्वितीय आहे, तसेच श्री तुकोबांचे वैकुंठगमनही अद्वितीयच आहे. फाल्गुन शुद्ध द्वितीयेच्या पावन तिथीच्या मध्यान्हीला वैकुंठगमनाचा तो दिव्य सोहळा साकारला होता. म्हणूनच या मध्यान्हसमयी आपणही श्री तुकोबांच्या नामाचा जय जयकार करीत त्यांच्या वैकुंठगमनाचा सोहळा बसल्या जागी मनोभावे साकारूया आणि धन्य धन्य होऊया. तुकी तुकला तुका, विश्व भरोनी उरला तुका. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, येथुनिया जन्म तुटी. तुमची आमची हेची भेटी, येथुनिया जन्म तुटी. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोला वाणी. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोला वाणी. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा.